माझ्या आईबाबांच्या माझ्यावरील प्रेमाबद्दल मी
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचा आपल्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचा ब्लॉग जो आहे मित्रांनो, तो आपला संध्याकाळी सुरू होतो आहे आणि संध्याकाळी सुरू होण्याचं कारण पण तसं आहे, सुट्टी असल्यामुळे आज आम्ही काही सकाळी ब्लॉग तयार केला नाही आणि आता तयार करतोय, कारण आम्ही आता नागपूरमध्ये जे आमच्या म्हणजे घराच्या आजूबाजूच्या एरियामध्ये जे चांगले गणपती आहेत, गणपती बाप्पा, त्याचं दर्शन घ्यायला आपण जाणार आहोत.
कारण श्रावणीचं खूप चालू आहे, तिला गणपती पाहायचे की चला चला, आणि तिला सुट्टी आहे आता आज उद्या एक दोन दिवस, तर म्हटलं चला जवळजवळचे जे गणपती बाप्पा आहेत त्यांचं दर्शन तुम्हाला पण घडवूया.
आता हो, आणि आता मस्त आम्ही जातोय आणि तिथे गेल्यानंतर तिथे आम्ही कोणकोणते गणपती बघणार आहेत ते आपल्या ब्लॉगमध्ये तर आम्ही तुम्हा सर्वांना दाखवणारच आहोत. तर त्यामुळे चला मग आता पटकन जाऊया आपण, कारण खूप गर्दी आहे. सुट्टीचे दिवस असल्यामुळे भाविकांची खूप गर्दी असणार आहे आणि त्या गर्दीतून आपल्याला कसरत करून बाप्पांचं दर्शन घ्यावं लागणार आहे.
हो.
तर मित्र हो, आत्ताच नाही का आपण आंबाझरीचा मोरया जो गणपती बाप्पा आहे त्याचं आपण दर्शन घेतलेलं आहे. खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती होती आणि आपण तिथून आता हिलटॉपचा राजा जो आहे त्या ठिकाणी आपण गणपतीच्या दर्शनाला आलेलो आहे. आणि इकडे दर्शनाला जात असताना तर मित्रांनो बघा, तुम्ही बघा किती सारी दुकानं या ठिकाणी सजलेली आहेत नाही का. येणाऱ्या भाविकांसाठी खरेदीसाठी भरपूर काही गोष्टी या ठिकाणी आहेत. लहान मुलांची खेळणी असतील, महिलांसाठीची जे काही ज्वेलरी रिलेटेड सर्व आयटम्स असतील ते सर्व असतील या ठिकाणी. आणि हे पाहिल्यानंतर या दोघींचा काही मोह आवरला नाही, तर ह्यासुद्धा काही गोष्टी बघायला लागल्या त्या ठिकाणी काय काय आपल्याला घेता येईल, कारण सेल हा 10 रुपयालाच होता. आणि हे सगळं झाल्यानंतर आता त्यांनी काही घेतलं नाही, पण आम्ही समोर निघालो आहोत. हे बघा, हा आहे आपला हिलटॉपचा राजा. आता या गणपती बाप्पाच्या दर्शनाला आपण मध्ये गेलेलो आहोत. बघा, अतिशय सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि मागच्या वर्षीसुद्धा मित्रांनो आपण या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलो होतो. आणि इथली एक विशेषता आहे मित्रांनो, गणपती बाप्पांच्या समोर नाही का दोन्ही बाजूंनी दोन दोन गणपती बाप्पांच्या मूर्त्या वेगवेगळ्या असतात. बघा, अतिशय सुंदर अशा या गणपती बाप्पांच्या मूर्ती या ठिकाणी आहेत भाविकांसाठी दर्शनासाठी नाही का. आणि हे बघा, हे तर शंभू महादेवांचं रूप आहे या ठिकाणी गणपती बाप्पांच्या रूपामध्ये नाही का. म्हणजे असं खूप प्रसन्न आहे या ठिकाणी गणपती बाप्पांच्या ज्या काही मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि बाप्पांकडे बघितल्यानंतर मित्रांनो खूपच आनंद होतो आपल्याला. तर या गणपती बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर नाही का मित्रांनो, आम्ही रामनगर चौकामध्ये आलो. तर रामनगर चौकामध्ये काय झालं की तिथे गणेश मेला महोत्सव सुरू होता. त्या ठिकाणी खूप सारे रागपाळणे होते, खूप सारे लहान मुलांच्या खेळण्याचे सगळ्या गोष्टी होत्या त्या ठिकाणी. आणि खूप सारे असे स्टॉल्स पण लागलेले होते. आणि तिथे एंट्रीला नाही का तिकीट होतं, एक साधारणतः 20 रुपये काहीतरी तिकीट होतं. ते तिकीट काढून आम्ही आता मध्ये आलेलो आहोत. तिथे बघू शकता तुम्ही खूप मोठे रागपाळणे दिसतात या ठिकाणी, गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा दिसते या ठिकाणी आपल्याला. आणि खूप सारे स्टॉल्स लागलेले होते विविध प्रकारच्या वस्तूंच्या संदर्भामधले नाही का, म्हणजे महिलांशी रिलेटेड असतील किंवा घरगुती काही आपल्याला गोष्टी लागणार असतील त्याच्या संदर्भातल्या होत्या. आणि या ठिकाणी नाही का टेकडी गणपतीचा जो एक प्रतिकृती केलेली होती या ठिकाणी, तर हे पण खूप सुंदर होतं मित्रांनो. आणि त्यानंतर मग आम्ही जो मेला लागला होता त्या मेल्यामध्ये पाहिलं. आणि श्रावणी आणि बायको या दोघींची पण इच्छा होती की आपण ह्या मोठ्या भव्य दिव्य रागपाळण्यामध्ये बसण्याची. माझी काही इच्छा नव्हती, कारण बरेच वर्ष झाले मी काय बसलो नव्हते, यामध्ये मला थोडी भीती वाटते. ते वरतून ज्यावेळेस पाळणा खाली येतो नाही का, तर आम्ही आता हिंमत तर केली आता बसण्याची आणि बसून पाहतो आता. तिकीट्स वगैरे तर काढले. आणि हे बघा, हे वरती वरती जात असताना म्हणजे असं गुडगुड झाल्यासारखं होत होतं पोटामध्ये आणि घाबरगुंडी निघाली नाही का, खाली बघितलं की एकदम डोळे असे चक्रावल्यासारखे होत होते. पण आता काय, आता बसलो तर आहेच, तर बघू आता काय काय होतंय. तर हे बघा नाही का, मध्ये बसल्यानंतर थोडंसं शूट करण्याचं पण एक धाडस केलं, कारण ते तो पाळणा खूप असा हालत होता आणि हालताना मला वाटत होतं की मोबाईल कुठे आपला पडणार तर नाही ना. तरी पण या शूटच्या नादामध्ये का असं ते पूर्ण जे फिरत होते ज्या पद्धतीनं त्याच्यातून थोडंसं बाहेर निघालो मी, कारण खाली बघितलं तर डोळे चक्रावल्यासारखं होत होते. आणि मी आणि ह्यात आम्ही तिघंजण एका याच्यामध्ये बसलो नव्हतो, कारण ते वेट बॅलन्स होत नव्हतं म्हणून त्यांनी वेगवेगळं आम्हाला बसवलं होतं. तर श्रावू आणि बायको हे दोघीजणी बसल्या होत्या आणि श्रावू खूप घाबरत होती. तुम्हाला या शूटमध्ये श्रावू आता दिसेलच थोड्या वेळात नाही का, माझ्या जस्ट बाजूला त्यांचं हे कॅबिन होतं नाही का. तर ती घाबरत होती, बऱ्याच वेळा रडल्याचा सुद्धा आवाज येत होता तिथून नाही का. आणि आता हे बघा, हे खूप फास्ट फिरणं सुरू झालं त्याचं आणि खाली बघितलं ना भीती वाटत होती. तर हा एक अनुभव बऱ्याच वर्षानंतर मी आता अनुभवलेला होता, म्हणजे साधारणतः तरी 10-15 वर्ष झाले असतील असं मला वाटतंय. आणि मजा आली हे करत असताना नाही का. तर पटकन सांगा, मोठ्या पाळण्यामध्ये बसून तुम्हाला कसं वाटलं?
हा
खूप भीती वाटू लागली आणि सगळ्यात जास्त ना हे दोघं खूप घाबरते.
नाही नाही नाही, मी स्टार्टिंगला थोडं घाबरलो होतो, पण मला माहित होतं कन्फर्म नाही का ही इथं रडणारच आहे.
हो हो हो, श्रावणी श्रावणी घाबरते, पण नंतर छान वाटलं, मजा आली खूप.
हा
आणि आम्ही किती वेळा यांना आवाज देत होतो ना, ते आमच्याकडे बघत सुद्धा नव्हते, बघत सुद्धा.
हो, नाही बघितलं नाही.
हो ना श्राव, हो ना, हो हो बरोबर.
हा मी काय झालं, मी जिथे बसलो होतो का तिथे एक मुलगी होती, ती पण खूप घाबरत होती. मग आता ती घाबरू लागली, मग आता मग आम्ही जरा गप्पा मारत बसलो. तर हे बघा मस्तपैकी नाही का आईस्क्रीम घेतलेला आहे आम्ही, मस्त कुल्फी घेतली दोघांनी आणि श्रावणी कुठला बटरस्कॉच का काहीतरी घेतलाय तिने. तर आता मस्त आईस्क्रीम खाण्याचा एन्जॉय करत होतो आम्ही.
माझ्या आईबाबांच्या माझ्यावरील प्रेमाबद्दल मी कृतज्ञ आहे. ते माझे पालनपोषण करतात. त्यांना माझ्यासाठी कितीतरी कष्ट पडतात. या जगात फुकट काही मिळत नाही. मला आईबाबांमुळे कितीतरी गोष्टी सुलभतेने मिळतात. त्यांचा उपयोग मी चांगला अभ्यास करण्यासाठी करेन. त्यांच्या प्रेमाचे, कष्टाचे चीज करेन. त्यानेच माझे कल्याण होईल. हे बाप्पा, तू मला या कामात मदत कर.
तर मित्रांनो, आपला कालचा व्लॉगच आज आपण पुढे कंटिन्यू करतोय, कारण काल काय आपण अंबाझरीचा मोरया आणि हिलटॉपचा राजा आपण हे दोन गणपती बघितले काल. आणि त्यानंतर त्या बाजूला जी छोटीशी जत्रा होती त्या जत्रेमध्ये आम्हाला ह्या पोरीने घेऊन गेली आणि त्यानंतर तिथेच बराचसा वेळ गेला आणि तिथे आम्ही खूप एन्जॉय केलं. हिला मोठ्या राखवाण्यामध्ये बसवलं आणि बसल्यानंतर 5 मिनिटामध्येच हिची घाबरगुंडी उडाली ह्या बारकीची.
आम्ही तिघही बसलो होतो. आणि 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 ऐका, हे सुद्धा घाबरतात बरं का.
हां, मी नाही म्हणलं तरी एक 15-20 वर्षानंतर बसलो असेल, म्हणजे आठवणीत नाही मला आता किती वर्षानंतर बसलो असेल नाही का,
13-14 वर्षांनी.
छोट्यावाल्या बसलो.
नाही त्याच्यापेक्षा जास्त.
हो नाही, आपण बसलो होतो एक वेळा.
बरं जाऊ दे आता. तर आता आम्ही नाही का आता जवळपासचे जे काही 2-4 गणपती आहेत ते बघून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो आपल्या
चमगादड.
हो.
ब्लॉगमध्ये.
तर मित्रांनो, आता आपण नाही का आपल्या घराच्या जवळचा जो गणपती बाप्पा आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि इथे नाही का मित्रांनो, खूप अतिशय सुंदर असं देखावा या ठिकाणी केलेला होता. आणि एकंदरीत नाही का ज्यावेळेस हनुमानजी म्हणजे रामायणामधला एक प्रसंग या ठिकाणी दाखवलेला होता मित्रांनो. हनुमानजी दाखवलेले होते. त्यानंतर बघा, आपले प्रभू रामचंद्र आणि सीता माता यांची एक प्रतिकृती दाखवली होती. त्यांच्या बाजूला नाही का रामायणामध्ये कुंभकर्णानं कसं झोपेतून जागं केलं जात होतं ते त्याची एक या ठिकाणी देखावा दाखवलेला होता. असे वेगवेगळे देखावे या ठिकाणी दाखवलेले होते भक्तांसाठी नाही का, जे की दर्शनाला येत होते गणपती बाप्पांच्या. आणि याच्यातून काय होते की मित्रांनो, जो काही आपला पौराणिक इतिहास आहे तो इतिहास आपल्या सर्वांना आपल्या डोळ्यासमोर दिसतो आणि आपल्या जी लहान मुलं असतात त्यांना सगळ्यांना ही माहिती याच्यातून मिळत असते मित्रांनो.
तर मित्रांनो, आता नाही का गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन आम्ही सर्वजण घरी आलेलो आहोत. जस्ट आता घराच्या बाहेरच आहोत आणि खूप सारे म्हणजे आपले चार पाच पाच सहा गणपती बघितले ना आपण जवळपासचे.
हो.
आणि एका ठिकाणी मस्त छानसा असा देखावा पण केलेला होता, तो पण तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये दाखवलेलाच आहे मित्रांनो. तर चला मग काय करू, आता आजचा ब्लॉग आपण याच ठिकाणी एंड करूया का. आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो.
नवीन असाल तर
आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
मोरया.